नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट त्यांच्यासाठी आहे जे आपल्या आयुष्यात स्वतःला असमाधानी समजतात आणि ज्यांना असं वाटतं की इतर लोक त्यांच्यापेक्षा खूप जास्त सुखी आहेत. आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळा आपण स्वतःची तुलना इतरांशी करतो. मग आपल्याला असं वाटायला लागतं की मी त्याच्यासारखा का नाही, आणि हीच तुलना आपल्याला दुःखी करत जाते. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात यूट्यूब झालं, टिकटॉक, इंस्टाग्राम यांसारख्या ॲपमुळे ही सवय आणखीनच वाढत चाललेली आहे. ही गोष्ट ऐकत असताना आपण आयुष्य म्हणजे काय हे शिकणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. एकदा एक कावळा आकाशात उडत असतो आणि उडता उडता तो एका तळ्यापाशी असलेल्या झाडावर येऊन बसतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की तलावात एक हंस पोहत आहे. त्या हंसाचं पांढरं शुभ्र पंख खूपच सुंदर दिसत होतं आणि खूप सारे लोक दूरदूरवरून त्याला पाहण्यासाठी तिथे येत होते. कावळा आता उत्सुक झाला आणि तो हंसाच्या जवळ गेला. पण गावकऱ्यांनी काय केलं, त्याला पाहताच हुसकावून लावलं. कावळ्याला वाटलं कदाचित त्यांना मी घाण वाटत आहे, माझे पंख घाण वाटत आहे किंवा मी इथे घाण करीन. त्याला वाईट वाटलं आणि तो दुसऱ्या झाडावर जाऊन बसला. पण तिथे लोक आले, त्याला नकोसे समजून दूर करत होते. कावळ्याला खूप दुःख झालं. त्याला वाटलं लोक हंसाला त्याच्या सुंदर आणि पांढऱ्या पंखामुळे आवडतात आणि माझा रंग काळा आहे म्हणून लोक मला नापसंत करतात. दुःखी होऊन तो गाव सोडून जंगलात गेला. खूप खोलवर गेला. एका झाडाच्या फांदीवर बसून तो रडायला लागला. तो स्वतःशीच बोलत होता, लोक मला माझ्या काळ्या पंखांमुळे द्वेष करतात. जर माझे पंख सुद्धा हंसासारखे पांढरे असते तर मी पण आनंदी राहिलो असतो. तेवढ्यात एक जुन्या वयाचा कावळा तिथून जात होता. त्याने त्याला रडताना पाहिलं आणि विचारलं, अरे बाळा, का रडतोस? तो तरुण कावळा म्हणाला, माझे काळे पंख खूप कुरूप वाटतात, कुणालाही मी आवडत नाही. जुन्या कावळ्याने हसून विचारलं, जर तू कोणत्याही पक्षासारखं दिसत असता तर तू कोण बनायला पसंत करशील? कावळा लगेच म्हणाला, हंसासारखं, कारण सर्वजण त्याचं कौतुक करतात. तेव्हा तो म्हातारा कावळा म्हणाला, जंगलात एक चमत्कारी झऱ्याचं पाणी आहे. तिथे मनापासून अंघोळ केलीस तर तुला हवं तसं रूप मिळेल. पण त्याआधी एकदा हंसाला विचारून बघ, तो खरंच आनंदी आहे का की नाही. कावळ्याने होकार दिला आणि परत तलावाकडे गेला. तो हंसाजवळ गेला आणि म्हणाला, प्रिय हंसा, तू या गावातला सर्वात आनंदी पक्षी असशील ना? तुझे पंख खूपच सुंदर आहेत आणि तू सर्वांना आवडतोस. हंस शांतपणे म्हणाला, तुझा आभार आहे, पण खरं सांगायचं झालं तर मी आनंदी नाही आहे. लोक मला पाळीव प्राणी म्हणून ठेवतात. माझं स्वातंत्र्य गेलंय आणि एकदा मी म्हातारा झालो तर कदाचित ते मला कापून सुद्धा खातील. मला तर उद्याचा दिवस मिळेल की नाही हेही मला माहीत नाही. कावळा तर चकित झाला. मग तुझ्यामते सगळ्यात आनंदी पक्षी कोण, असं त्याने त्याला विचारलं. हंस म्हणाला, माझ्या मते पोपट खूप आनंदी असतो. त्याचे रंगीबेरंगी पंख माझ्यापेक्षा सुंदर आहेत आणि लोक त्याला खात नाहीत. कावळ्याने त्याचे आभार मानले आणि पोपट शोधायला निघाला. थोड्या वेळाने त्याला एक पोपट झाडावर बसलेला दिसला. कावळा म्हणाला, प्रिय पोपटा, तुझे पंख खूप सुंदर आहेत, तू नक्कीच खूप आनंदी असशील. पोपट उदास होऊन बोलला, माझे पंख सुंदर आहेत, पण त्याच्यामुळे लोक मला पिंजऱ्यात बंद करतात. माझं संपूर्ण आयुष्य बंदिस्त गेले आणि कायम भीतीत असतो. कावळा अजून उदास झाला. मग तुझ्यामध्ये सर्वात आनंदी पक्षी कोण आहे? त्याने त्याला विचारलं. पोपट म्हणाला, माझ्या मते तर मोर सर्वात आनंदी असावा. लोक त्याच्या पंखांचे खूप कौतुक करतात आणि त्याला मोठ्या पिंजऱ्यात ठेवतात. कावळा मग मोराला पाहण्यासाठी एका प्राणी संग्रहालयात गेला. तो पाहतो, मोर आपले रंगीबेरंगी पंख पसरवत आहे आणि बरेच लोक त्याचे कौतुक करत आहेत. कावळा म्हणतो, प्रिय मोरा, तू किती सुंदर आहेस, सगळ्यांना तू आवडतोस, तू नक्कीच जगातला सगळ्यात आनंदी पक्षी असशील. मोर उत्तर देतो, नाही रे मित्रा, मी आनंदी नाही आहे. लोक माझे पंख काढून विकतात, ते खूप वेदनादायक असतं आणि हे पुन्हा पुन्हा होतं. मला वाटतं तू जसा स्वच्छंद उडू शकतो, कोणी तुला त्रास देत नाही, तसं माझं तसं आयुष्य मला हवंय. हे ऐकून कावळा तर थक्कच झाला. त्याला लक्षात आलं की तो आपल्या स्वातंत्र्याची किंमतच विसरला होता. त्याने मोराचे आभार मानले आणि परत त्या म्हाताऱ्या कावळ्यापाशी जाऊन बोलला, आता मला कोणाचं रूप नको, मला स्वतःचा अभिमान वाटतो, मला कावळा असण्याचं समाधान आहे. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते मित्रांनो? प्रत्येकाचं जीवन वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाला आपापले संघर्ष असतात. इतरांशी तुलना केली की दुःखच हाती लागतं. त्याऐवजी जे आहे त्यात समाधानी राहा आणि सुखी राहा. तुम्ही जसजसे आहात तसे अनोखे आहात आणि तुमच्यासारखं दुसरं कोणीही होऊ शकत नाही. एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, तुम्ही तुम्ही आहात आणि तुमच्यासारखा दुसरा कोणी होऊच शकत नाही. जर ही गोष्ट ऐकून तुम्हाला काही शिकायला मिळालेलं असेल किंवा नवे शब्द कळाले असतील तर Like करा आणि तुमचं मत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण शिकतच राहणार आहोत. धन्यवाद.